This is Channels Television's breaking news.
भुसावळ रेल्वे रुग्णालयातील डॉक्टर व नर्सच्या हलगर्जीपणामुळे नवजात बाळाचा मृत्यू. भुसावळातील मध्य रेल्वे विद्युत कारखाना येथे कार्यरत असलेले भूषण भारंबे यांच्या पत्नीने रेल्वे रुग्णालयात सोमवार दिनांक 15 एप्रिल रोजी सिझेरियननंतर नवजात बाळास जन्म दिला. त्यानंतर नवजात बाळ हे रडलेच नाही व त्यास अचानक उलट्या होऊ लागल्याने कुटुंबियांनी ऑन ड्युटी नर्स व डॉक्टरांना कळवले. मात्र डॉक्टर व नर्सच्या हलगर्जीपणामुळे बाळास वेळीच उपचार न मिळाल्याने नवजात शिशूचा मृत्यू झाल्याचा आरोप भारंबे कुटुंबियांनी केला आहे. प्रसंगी वरिष्ठ DPO, CMS, ASC व DSC घटनेची माहिती जाणून घेत कुटुंबियांना समजूत घालत घडलेल्या प्रकरणाची चौकशी करून कठोर कारवाई करण्याचे आश्वासन देत प्राथमिक कारवाईत कर्तव्यावर असलेल्या नर्सला निलंबित केल्याचे समजते आहे. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार, भुसावळ.